साहेब, बरं होतं तुम्ही मुख्यमंत्री होते आणि राजेश भैया टोपे आरोग्यमंत्री होते. मला वाटतंय आताचा मुख्यमंत्री ना आताचा आरोग्यमंत्री जर राहिला असता तर स्टेजच्या पुढचे बी दिसले नसते, स्टेजवरचे बी दिसले असते का नाही माहित नाही साहेब. असली भयंकर परिस्थिती आली असती. आज अर्धमा इथं जे आरोग्यमंत्री आहेत त्या आरोग्यमंत्र्यांना साहेब आमदार केल्याच्या नंतर शिवसेनेत ह्यांच्यापेक्षा लवकर कुणालाही मला वाटतं कॅबिनेट मंत्री केलं नव्हतं. साहेब, ते काम तुम्ही त्या ठिकाणी करून दाखवलं आणि मला वाटतंय अशा माणसाला तुम्ही सहकार्य केल्याच्या नंतर जी गद्दारी झाली साहेब, इथला सामान्य शिवसैनिक ती गद्दारी खेकड्याच्या नांग्या ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही. आणि काय म्हण, अन्याय झाला, तुम्हाला मंत्री केल्यावर अन्याय होतोय का तुम्हाला? साहेब, मला आवर्जून सांगायचंय साहेब, 2014ला जे तिकीट वाटप केलं ते आपणच केलं साहेब. 2014ला आपणच तिकीट वाटप केलं.